शिंदे साहेब त्यांनी आपल्या लेडीजसाठी त्यांनी भरपूर योजना सुरू केल्या आहे. त्याच्यासाठी आपल्याला शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावे यासाठी वाटतं. हा, पुढचे चार पाच वर्षे तेच राहिले तर आणखीन सुविधा होतील.
अच्छा.
शिंदे आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, कारण त्यांच्या सगळ्या योजना खूप छान आहेत बुवा असं. आणि ते मुख्यमंत्री पाहिजेच बुवा आम्हाला. आम्हाला त्यांनी कर्ज दिलं, त्यामुळे मी आम्ही दुकान टाकू शकलो, व्यवसाय हो- करू शकलो बुवा असं.
व्यवसाय उभा करू खूप चांगल्या स- योजना राबवल्या त्यांनी असं वर्षाच्या काळात चांगल्या योजना राबवल्या शिंदे साहेबांनी आणि एकदम जनतेच्या दारापर्यंत पोहोचले ते घरोघरी जाऊन अशा योजना आणल्या होत्या.
हम्म.
त्याच्यामुळे चांगले कार्य केलं त्यांनी अडीच वर्ष. त्याच्यासाठी ते परत मुख्यमंत्री व्हायला पाहिजे बुवा अशी सर्वांची इच्छा आहे.
त्यामुळे मग आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे बुवा असं.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मला तरी वाटतं एकनाथ शिंदे साहेब यांनी व्हावं.
का बरं?
कारण त्यांनी भरपूर अ, छान उपक्रम केला आहे. लाडकी बहीण योजना काढली आहे. परत महिलांसाठी हाफ तिकीट वगैरे केलं आहे आणि गॅस टाक्या महिलांच्या नावावर. परत अ, अजून भरपूर मला असं वाटतं आहे की ते राहिले तर अजून काही भरपूर सुविधा करतील.
अ, मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे यांनी आपल्याला अ, खूप चांगल्या चांगल्या मुलींसाठी योजना आणल्या किंवा घरगुती बायांसाठी चांगल्या चांगल्या योजना आणल्या, म्हणून पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे अशी माझी इच्छा आहे. अजून लाडकी बहीण योजना ती पण अ, त्यांनी चालू ठेवली आहे, तर त्याच्यामुळे आता तेच अ, मुख्यमंत्री व्हावे ही पण माझी इच्छा आहे त्याच्यामुळे.
मी रोहिणी रवींद्र देवरे, मी पण सामाजिक कार्यकर्ते आहे आणि मी शिंदे पक्षाकडून मला उपमहानगर प्रमुख पद भेटलेलं आहे. माझी कळकळीची विनंती आहे की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करावे, कारण की त्यांनी महिलांचा खूप अ, विचार केलेला आहे अ, आणि त्यांनी महिलांसाठी पुढाकार घेऊन लेक लाडकी योजना, बहीण लाडकी योजना आणि अ, वयोश्री योजना अशा भरपूर योजना त्यांनी अ, महाराष्ट्रात येत्या पाच वर्षात खूप काम केलेले आहेत, विकासाचे कामं केलेले आहेत. त्यांनी तळागाळातल्या माणसांचा विचार करून त्यांनी, आणि माझी ही कळकळीची विनंती आहे पूर्ण भारताला किंवा महाराष्ट्राला की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाच पुन्हा त्यांना पाच वर्षासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावे ही मला माझी मनापासून इच्छा आहे. आणि असे ही माझीच नाही तर पूर्ण महिलांची इच्छा आहे. महाराष्ट्रातल महाराष्ट्राच्या नाही तर पूर्ण भारताच्या महिलांची ही मनापासून इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.